नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या दिवस फाय दिवस फाय डे फायमध्ये. दिवस फायच बोलणार आपण. <laughs> तर झाले मॉर्निंग. आज जरा सुट्टी घेतली कारण की दोन तीन कामं आहेत. तर बघूया आता सकाळ झाले, शिवला वगैरे आणू आपण स्कूलमधून. आज पप्पा जे नऊ लेट जाणार आहेत तर ते सोडतील. तर आता आपण बनवूया थोडी चाय. चाय बनवूया. चला तुम्हाला पण दाखव. शॉर्ट्समध्ये तर आहे ती मीच बनवलेली चाय. तर नसेल बघितली तर इथं दाखवतो मी आय बटनची इथे. तर चला आता चाय बनवूया. मस्त इथे मी आता स्टँड लावतो. तर एकच मिनिट. तर आता बनवूया आपण चाय. चाय बनवूया. त्यासाठी घ्यायला गेलं आपला टोप. बघा बघा, मी मोठं टोप नाही आपल्याकडे, मोठा टोप नाही होणार, नाही करणार. एकच मिनिट. दूध घेतलेलं आहे आपण. इकडे बनवायचे आहे चाय. बनाई चाय स्पेशल स्पेशल. हा बोला. डायरेक्ट दुधाची चाय पण बनवत आहे, डायरेक्ट दुधाची चाय. हा बोल. हा अरे हा रे, विसरलोय मी. माझा उपवास आता मोठा मॅटर झाला. उपवास आहे उपवास. अरे मी नाश्ता करतो. तुला ठेवतो मग आता काय, तुला दूध ठेवू का फक्त मग? हा काय का तुला दूध ठेवू का फक्त? दूध ठेवू? काय जोक झाला, जोक, नवीन जोक झाला. माझा आहे उपवास आणि मी चाललोय चाय प्यायला. चाय म्हणजे चाय सोबत खाणार होतो मी बिस्किट वगैरे. तर आता कॅन्सल चाय बनवणार, त्यामुळे काहीच नंतर दाखवून तुम्हाला, नसेल तर आहेच शॉर्ट्समध्ये जाऊन बघू शकता. तर हे दूध आपण असंच ठेवूया, जेणेकरून नंतर चायला कामाला येईल. चला आता काय म्हणणार, आता तिला फक्त दूधच ठेवतो, याला तिला नको चाय. तर मोठा जोक झालेला आहे फायनली, फायनली जोक झालाच. आणि मी पण फक्त मिल्कच पिणार आता, कारण की चायसोबत आपल्याला खायचं होतं बिस्किट, पण बायकोने मात्र आठवण करून दिली की तुमचा आहे उपवास, कारण की आज आहे मंगळवार. तर बघूया.
होतच नाही,
हा तू केलीस ना आठवण, चलताय यार, हवा नाही दादा.
हवा नाही जात म्हणते.
अच्छा अच्छा, पाऊस पडून पण गरम होतंय. तर चला तर काय मिल्कच पिऊया.
काय करतोय?
<laughs>
<laughs>
तर आम्ही शिवला घेऊन चाललोय मंदिरात. शिवला आधी स्कूलला आधी पिकअप करायचं, स्कूलवरनं घ्यायचं त्याला, तिथूनच डायरेक्ट जाऊन चालत जाऊया.
बाप्पाच्या मंदिरात. चालत कुठं गाडी घे
हम्म, गाडीने जाऊया.
मी आहे तेव्हा चालत जाऊ. तुम्ही बरी गाडीवर फिरता बरं रोज, मला चालत नाही लेका.
तर
नाही नाही हा, मी आपली अशीच बोलते. आम्ही पण गाडीवर जातो.
हा तर आता जाऊया.
हो, हळूहळू जाऊया.
चलो.
किती खुश होईल. हम्म.
आणि जेवण बनवणार आहे तो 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 आल्यावर चालू होईल. तर चला निघू बाप्पाच्या मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ.
आज खुश होईल, आज घरी आहोत ना.
मंदिरात आलोय दर्शन घ्यायला, पिल्लूला घेऊन त्या दर्शन घेऊ. चलो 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 चलो. पेढा घेऊन प्रसाद घेऊन पळाला.
हळू हळू बाबा, बाबा इथे पाय पडायला या.
पाया कोण पडणार? प्रसाद घेऊन पळाला दर्शन घेऊन.
माझ्या
चला तिकडे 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 या,
तिकडून चला साईबाबाची. इकडे इकडे
इकडे इकडे इकडे. पावटा
पड पाय देते देते पहिले पाय पडा.
पहिलं पाया पडा. चल डोकं हळू हळू. रंगनाथ महाराज की जय. तू पड. इथं भटवाडीचं मंदिर.
चला.
आणि मंदिरातून आलेलो आम्ही दर्शन करून, आणि आज उपवास असल्यामुळे हा
पहिले बोलायचं पहिले बोलायचं ना, मी नसतं की.
काय नाही काय नाही आपल्याला थोडी दाखवा त्याच्यात डेली daily vlog आहे आम्हाला. तर साहेब स्कूल मधनं निघाले निघाले मग इकडे गेला इकडे गेला आणि नंतर मग तिथेच कपडे चेंज करून आम्ही त्याला गणपतीच्या मंदिरात नेला दर्शन करा. आणि काय मागतोय माहिती, पेढा द्या पहिला.
पेढा पाहिजे तुला?
हा पेढा घेतला तो मोदक त्यांनी मोदक घेतल्यावरच गाभाऱ्यातून बाहेर आला.
घेतला ना त्याच्याकडे मागून.
बाप्पा नाही तो.
परत पाहिजे बोलतो, मग परत तिकडे तिळगुळ घ्यायला गेला, ती पण प्रसाद हवी. आता तो थोडासा जेवतोय कसा तरी. आणि इकडे मम्मी उपवासासाठी बनवते साबुदाणा
वडे.
बरे मस्तपैकी. आता थोड्या वेळाने तयार होऊन खाऊ आपण.
एक पोल्ट्री.
साबुदाणा वडे इकडे तयार होत आहेत मस्तपैकी घरगुती.
इथून नका नाही कापलेस हे.
चला आता रेडी झाल्यावर दाखवतो डायरेक्ट. गरमागरम वडे तयार झालेले आहेत, गरम गरम वडे. हे बघ साबुदाणा वडे बघ, आणि दही. आता मी खाणार आणि जाणार फिरायला.
दहीला दुसरी वाटी देऊ की त्याच्यातच खातोय?
तुला ठेवून ह्याच्यातच घेतो ना. चला ना खाऊ ना आता, तू ये.
मी येते, तू सुरुवात कर.
ओके, ये दही और ये वडे खाएंगे मस्त बडे. ओके. आणि आपण आलो कुठे? शिवला सोडायला आलं. अरे अरे अरे, लागलं ग. अरे आजच्या गावात नाही बोलायचं.
असं बोलायचं नाही, अंडरस्टँड?
ओके. आणि इकडं मेनू काहीतरी बनतोय मला वाटतंय. इकडे काहीतरी मेनू बनतोय. I think आळूवडी आणि ही बटाट्याची काप दिसतात मला. काय ग?
तरी म्हटलं शिवचा मामा टायमावर आला कसा नाही?
हा, बटाट्याची काप आहेत ना? हा, बटाट्याची काप आहेत, काप.
चला रे.
त्याला काप खाऊया. उपास सोडताना मस्त काप बास. आणि डेझर्ट पण दिसेल काय आहे ती डिश. माझा बॅटिंग करू द्या आम्हाला, बॅटिंग करू द्या, बॅटिंग करू द्या. ओके, डिफेन्स डिफेन्स, पकडो पकडो, चलो चलो, बॉलिंग बॉलिंग.
दोघं पण असे. ओ, या बॉलरचं नाव काय? What is your name?
Shiv Shiv,
Uh what is your name?
बॉलरचं नाव काय?
मला सांग, सगळ्या चाळीला नको सांगूस.
कमॉन कमॉन,
हळू मारा हो, टीव्ही आमच्या घरात.
तू हळूच मारतो, डिफेन्स खेळतो, डिफेन्स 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 आलेला आहे बॉलर. आणि हा बॅट्समन बॉल आणि हा डिफेन्स केलेला बॉल, बघा पुढचा बॉल डिफेन्स केलाय. चलो चलो, come on come on guys, one wicket. इथे इंडिया टेस्ट चालू आहे आणि इकडे इकडे चालू आहे वरती चिपळूण.
Come on come on come on. अरे हा खूप बॅट मारण्याचा प्रयत्न. लवकर लवकर बॉलर बॉलर एकदम जोशीला आहे.
बॉलर कुठनं शोधून आणलाय? दमतच नाही आणि त्याचा बॉल सारखा जातो बॅटच्या खाली.
अर बॉल गेलेला जेसीबी पण आला तुटलेला जेसीबी. अरे देवा. चलो चलो bowler, come on come on come on. O
O bowler
batsman पण दाखवा.
दाखव.
बॅट्समनची पण मेहनत आहे यार.
हा बघा हा बॅट्समन.
पिलू ये इकडे इकडे.
Batsman, what is name?
Photo निघालो आम्हाला फोटो. इथं इथं असा असा बॉल दाखव, असा बॉल दाखव, असा बॉल दाखव, असा बॉल दाखव, बॉल असा असा बॉल दाखव कॅमेऱ्यात. हा
इकडे बघ.
कॅमेरा इथं बघ कॅमेरा. हा हा होतो.
ए इथून क्लिक होतो ना फोटो? चालतो ना.
लवकर लवकर इकडे बघ. थांब ना, मी जातो मग घरी.
इकडे बघ, इकडे बघ. फोटो मला मी फोटो नाही काढत.
फोटो फोटो थांब ना, एकच फोटो एकच फोटो.
एकच इकडे बघ, स्माईल
मग बॉल दाखव, बॉल दाखव, बॉल दाखव.
स्माईल.
नाव सांग याला, याला थांब, त्याला सांग शिव फायटर होती. अरे ह्याला वरड, ह्याला ह्याला वरड. शिव फायटर होती सांग. अरे चल ना चल ना चल, मी जातो घरी. दे दे माझी बटाट्याची काप.
<laughs> याची हिरम हिरम पडण्याची काप.
<laughs> बटाट्याची काप दे. आणि आलाय जियान, जिहानच जिहान. त्याला सांग शिव फायटर होती, शिव फायटर.
हे मारू नका.
आना मारी. त्याने वाट बघताना कधी ती शिजतायत काप आणि कधी मी खातोय ती काप. <laughs> आणि सोबत आळूवाडी.
ऑलमोस्ट शिजलेत ते.
हा पण उपास सोडून खायला लागा.
क्रिस्पी आहे हे बघ, हे बघ क्रिस्पी.
अरे बापरा, अरे बापरा. स्ट्रीट फूड, स्ट्रीट फूड.
आवाज येते काय?
या या या. अरे एकदम आवाज येतो रे खरखरीत, एकदम खरखरीत.
<laughs>
तर तर आता उपास सोडूया. उपासामध्ये मेनू दाखवतो, मेनू.
ही खडा पकडा.
बापरे ठीक आहे. अच्छा थांब थांब, इथे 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 इथे. डाळ भात आणि बटाट्याची काप ताईश्रीन दिलेत. आणि काय काय बोली, कढी पकोडा. हे बघा, हे पकोडे आणि कढी, कढी पकोडे. आणि आता खाऊ, उपास सोडू. का बाप्पा तुमच्याकडे कॅमेरा नाही करू शकत. नंतर मम्मीला सांगू कसे झाले ते. तर डे फायचा एंड आपण करतोय. स्वीट डिश जी आणलेली आम्ही मगाशी, मगाशी म्हणजे खूप टाइम झालेला आहे. ताईला पण दिलेली आहे, नाही तर ती ब्लॉगमध्ये बघेल. स्वीट डिश ही आहे. काय ग? बास बासुंदी, बासुंदी, बासुंदी
बासुंदी. खेळायचं
नको,
अमे बासुंदी खायचे.
त्याच्यानंतर घे ते. बासुंदी, बासुंदी खाओ,
हम्म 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 बसंती नाही, बासुंदी, बासुंदी.
बासुंदी खाओ, मजे से सो जाओ.
हा. <laughs> रात्रीचा मंत्र, कान मंत्र. तर चला, सुपर बासुंदी
हा बाय बोल. हा.
छान आहे.
कोणता कोणता कलर आहे?
तर डे फाय, दिवस पाचवा संपलेला आहे. कसं वाटलं ते लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
हा हा. आलं बाबू? जेवलात का?
भेटूया
मम्मा पप्पा बाबा आले?
दिवस सहा, डे सिक्स. इकडे आलेला आहे पिलूचा फोन. ओके, बाय बाय, शुभरात्री. हम्म.